ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भांडणाचा राग मनात धरून मुलग्यानेच केला वडिलांचा खून. राधानगरी तालुक्यातील केळोशी येथील घटना. राधानगरी तालुक्यातील केळोशी येथे भांडणाचा राग मनात धरून मुलग्याने वडिलांचा खून केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी संशयित आरोपींवर गुन्हा दाखल केला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की केळोशी येथील तुकाराम मगर वय पासष्ट व त्यांचा मुलगा प्रकाश तुकाराम मगर या बापलेकांचे दोन दिवसापूर्वी किरकोळ कारणावरून भांडणे झाली होती. आज सकाळी प्रकाशने वडील शेतामध्ये गेले असल्याचं पाहून तुकाराम यांचा दोरीने गळा आवळून खून केला. याबाबत फिर्याद आकाश आनंदा मगर यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी प्रकाश मगर याच्यावर गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर हे करत आहेत.